नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तरी सांगते, मी जेवढे एक दोन महिन्यामध्ये जेवढे युजफुल content बनवलेले आहे ना ते वन बाय वन तुम्हाला दाखवणार आहे. तसं तर बऱ्याच ताईंना माहीत आहे जे आपले रेग्युलरली व्हिडिओ बघतात, पण बऱ्याच ताई नवीन जोडले गेलेले आहेत, नवीन आपल्या YouTube varsha fashionच्या फॅमिली मेंबर झालेले आहेत, तर त्या ताईंना माहीत नसतं. मग म्हटलं चला मी असं बनवून दाखवतच असते, तर मग हा व्हिडिओ आता दाखवत आहे मी तुम्हाला. तसं तर आपलं चॅनल सुरू करून तीन वर्ष झालेले आहे. दोन हजार बावीस पासून मी YouTube चॅनल आपला varsha fashion सुरू केलेला आहे. आता दोन हजार पंचवीस चालू आहे, तर बरोबर तीन वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि तीन वर्षामध्ये मी भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला जे जे बघायचे असेल ते ते तुम्ही Varsha fashion blouse design, Varsha fashion sari cover, Varsha fashion blanket cover असं टाकून सर्चिंगमध्ये सर्च केलं ना तरी पण ते व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. आता मी एवढे फक्त एक दोन महिन्यामध्ये जेवढे बनवलेले आहेत ना तेवढेच तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे. आणि या सर्वांची कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, मी फक्त तुम्हाला दाखवणार आहे बनवलेले बॅगी म्हणा, पाऊच, पर्स जे काय आहे ते. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सुरुवात मी या बॅगपासून करत आहे. तर बघा, ही टोटल थ्री पॉकेटची म्हणजे थ्री झिपर बॅग आपण बनवलेली आहे. याच्यामध्ये मी एक छोटी बनवली होती, पण बऱ्याच ताईंची कमेंट आली की याच साईजमध्ये थोडीशी मोठी दाखव, त्यामुळे मी ही थ्री झिप आणि या थ्री झिप कशा लावायच्या ते पण अतिशय सुंदर सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. आणि ब्लाऊज पीस पासूनच बनवलेली आहे. आता याच्यामध्ये काही सामान नाही ठेवलेलं, त्याच्यामुळे याचा शेप असा चेपल्यासारखा दिसत असेल तुम्हाला, पण खूप सुंदर आहे. तुम्ही प्रवासी बॅग म्हणून वापरू शकता, शॉपिंग बॅग ज्यासाठी तुम्हाला बन म्हणजे वापर करायचा असेल त्यासाठी तुम्ही तिचा वापर करू शकता. त्याचबरोबर हे एक बँगल बॉक्स आहे बघा, आणि हे फक्त आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवलेलं आहे आणि विदाऊट झिपचा आहे बघा. इथे मी वेलक्रूचा वापर केलेला आहे. आणि आतमध्ये बघा तुमच्या ज्या ब्रायडल बांगड्या असतील, हेवी बांगड्या ज्या ठेवायच्या असतील त्या तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता स्टोअर करून, कारण की आपल्या बाग जेवढे आपण ज्वेलरी घेतो ना तेवढे ते व्यवस्थित ठेवणं पण तितकंच गरजेचं असतं. म्हणजे इकडे तिकडे आपल्या पडलेले असतील तर मग त्या खराब होण्याच्या चान्सेस असते, धूळ वगैरे लागण्याची. तर तुम्ही नक्कीच बांगड्या ठेवण्यासाठी अशा पद्धतीचं ऑर्गनायझर आहे ना ते घरच्या घरी बनवू शकता. ठीक आहे. आणि त्यानंतर हे पुन्हा एकदा बघा, हे मेकअप बॉक्स आहे, म्हणजे ज्वेलरी बॉक्स पण म्हणू शकता तुम्ही याला. आणि याच्यामध्ये मी टोटल सिक्स पॉकेट आहेत ते दिलेले आहेत. ही पण रिक्वेस्ट होती मला म्हणून दाखवलेलं होतं. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सहा पॉकेटचं आहे हे बघा. हे दोन कलर आहेत, दोन, हे दोन आणि हे गुलाबी दोन, असे सहा पॉकेट आहे. तर खूप सुंदर याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्याचबरोबर तुमच्या खूप छान छान कमेंट्स येतात, तुमच्या म्हणजे इतक्या आवडीने आणि आपुलकीने तुम्ही कमेंट करताना ते मला पर्सनली खूप भारी वाटतात. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते आणि जरी मला लगेच शक्य नाही झालं तर कधी दुसऱ्या दिवशी रिप्लाय देते, कधी तिसऱ्या दिवशी, पण मी प्रत्येक कमेंट वाचत असते आणि त्याला असं हार्ट पण देत असते. आणि प्लस तुमचं काही क्वेश्चन असेल त्यामध्ये विचारलेलं तर ते पण मी तुमचा रिप्लाय करत असते. त्यामुळे तुमची कमेंट आवर्जून करत चला आणि असेच तुमचे प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा माझ्या पाठीशी राहू द्या.
त्याचबरोबर हे एक सिंगल पॉकेट बनवलेलं आहे बघा, कॅश ठेवण्यासाठी. अगदी छोटूसं आहे, पण आपण असं छोटं मोठं पॉकेट ठेवतच असतो आपल्या पर्समध्ये, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि याच्यामध्ये सिंगल पॉकेट आहे आणि याच्यामध्ये डबल झिपरचं पण दाखवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला जे आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. खूप सा साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आणि फक्त एकाच सिंगल आयताकृती कापडापासून आपण हे छोटे छोटे मिनी पॉकेट आहेत ना ते बनवलेले आहेत. आणि बघा मी एक स्लिंग बॅग बनवलेली आहे आणि ही पर्सनली स्लिंग बॅग मला खूप आवडते, कारण की मी अशा स्लिंग बॅग वापरते आणि ह्याच्यामध्ये पण आपण ठेवण्यासाठी असे छोटे छोटे मिनी पॉकेट्स आहे ना त्यांचा वापर करतच असतो. मी तरी करते, मग आता तुम्ही पण करतच असता कॅश वगैरे ठेवण्यासाठी. आणि बघा ही अशा पद्धतीने आहे, हिला टोटल थ्री पॉकेट आहे. वेल्वेटच्या कापडापासून मी ही बनवलेली आहे. मागून पुढून पण बघा अशा पद्धतीचे कापड आहेत आणि पॉकेट आहेत. आणि तुम्ही विकतची बॅग घ्यायची विसरून जाताल जेव्हा तुम्ही स्वतःच्या हाताने बनवून अशा पद्धतीचे बॅगी वापरताना. मी तरी पर्सनली मी सांगते, मी यातले भरपूर बॅगी मी स्वतः घरी वापरते, नातेवाईकांमध्ये देते आणि बहिणीकडे पण देत असते. जर तिच्याकडे आलं कोणी कस्टमर तर ती पण विक्री करत असते. तर अशा पद्धतीने बघा मला ही पर्सनली आवडली, तुम्हाला आवडली का ते पण सांगा. आणि माझी म्हणजे फेवरेट आहे स्लिंग बॅग, कारण की मी स्लिंग बॅगच वापरते शक्यतो गाडी वगैरे चालवताना म्हणा किंवा हात मोकळे राहावे ना त्यासाठी. आणि त्याच बघा ह्याच वेल्वेटच्या कापडाचं उरलेलं कापड होतं ना त्याच्यापासून मी एक मोबाईल मोबाईल म्हणण्यापेक्षा मेकअप पाऊच म्हणू शकता किंवा एव्हरीडे यूज करण्यासाठी प्रवासामध्ये पण वापरात आणण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचं जे पाऊच आहे ना ते बनवू शकता. बनवून विक्री करण्यासाठी पण खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. आणि याला आपण टू पॉकेट दिलेले आहे, म्हणजे टू झिपर दिलेले आहेत आणि इकडे एक हँडल आहे ते दिलेलं आहे, म्हणजे कॅरी करायला सोपं जावं यासाठी. ठीक आहे. आणि पाऊचचे मी अशा पद्धतीचे खूप सारे प्रकार दाखवलेले आहे, पेन्सिल पाऊच, भरपूर वेगवेगळे प्रकारचे पाऊचेसचे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती. त्यानंतर बघा ही एक अशा पद्धतीचं रस्सीचं जुगाड करून बनवलेली बॅग आहे. याच्या हँडलमध्ये आपण दावं म्हणा रस्सी म्हणा ते घातलेलं आहे, म्हणजे हँडल जे आहेत ना ते अगदी मजबूत आणि टिकाऊ बनलेले आहेत. तुम्हाला जेव्हा हा व्हिडिओ तुम्ही कटिंग स्टिचिंगचा बघताना त्यामध्ये तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने याची कटिंग स्टिचिंग केलेली आहे ती. त्यानंतर हे राऊंड शेपचं कुशन आहे ना त्याचं कव्हर बनवलेलं होतं बघा, इकडनं झिपर आहे. हे जे मी कुशन दाखवलं होतं राऊंड शेपचं पिलो म्हणा किंवा कुशन, तर याचंच कव्हर आहे हे. आता मी हे घातलेलं नाहीये म्हणून तुम्हाला दाखवलं दाखवायला दोन्ही सेपरेट सेपरेट दाखवलं. याचंच कव्हर आपण बनवलेलं आहे हे अशा पद्धतीने. तुम्ही जे जी कोणती तुमच्याकडे राऊंड शेपची पिलो असेल तिच्यासाठी पण ही वापरू शकता. त्यानंतर बघा ही आषाढी वारीसाठी शबनम बॅग म्हणतात ना ती दाखवलेली आहे मी. आणि ही मला रिक्वेस्ट होती, तुमच्या खूप छान छान कमेंट येतात आणि तुम्ही रिक्वेस्ट पण करता ना, तर तुमच्या रिक्वेस्टनुसार पण मी व्हिडिओ बनवत असते. म्हणजे ज्या ताईंची जी रिक्वेस्ट असेल ना ती मी पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. आतमध्ये पण याच्यामध्ये एक झिपर पॉकेट आहे, म्हणजे टोटल थ्री थ्री पॉकेटची आपली ही बॅग आहे ती बनवलेली आहे. आणि मी पण तुम्ही ज्या ज्या मला रिक्वेस्ट करताना ती पहिल्यांदाच बनवत असते तुमच्या रिक्वेस्ट खातर, आणि तुम्हाला समजेल अशाच भाषेत समजून सांगत असते, म्हणजे तुम्हाला पण शिवता यावी ती यासाठी. आणि तुम्हाला अजूनही कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ना ते पण मला कमेंट करून नक्की सांगत जा.
त्यानंतर बघा मी हे जुन्या पुराणे फाटलेल्या कपड्यांचा वापर करून अशा पद्धतीचं स्कूटीवरती सीटावरती बसण्यासाठी कवर दाखवलं होतं. तुम्ही बसण्यासाठी बसकर म्हणून वापरू शकता आणि छोट्या साईजमध्ये केलं तर डोरमॅट म्हणून पण वापर करू शकता. खालच्या साईडने कॉटनचा कपडा आणि मध्ये जे जे आपले जुने पुराणे कपडे असते ना ते टाकून याच्यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून चारी बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. आणि डोरमॅटचे किंवा बसकरचे खूप खूप सारे व्हिडिओ आहेत चॅनलवरती. एक संपूर्ण मी प्लेलिस्टच बनवलेली आहे डोरमॅट डिझाईनची, त्यामध्ये पण तुम्ही बघू शकता. आणि हे एक बघा डॉक्युमेंट्स पाऊच आहे, हे थ्री झिपर आहे, म्हणजे तुम्ही बँकेचं चेकबुक पासबुक ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, तुम्ही कोणी पण बनवू शकता, इतकं सोपं आहे. त्यानंतर ही पण एक रिक्वेस्ट होती, रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, म्हणजे तुमच्या जशा कमेंट येतात ना त्या पण मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते. आणि माझा प्रामाणिक प्रयत्न असतो की तुम्हाला माझ्याकडून काहीतरी शिकायला मिळावं आणि सोपं जावं तुम्हाला, आणि तुम्ही बनवून याच्यापासून दोन पैसे कमवू शकावं. तुम्ही स्वतः असं बनवून पन्नास रुपयाला पण विकू शकता. म्हणजे ग्रामीण भागामध्ये खूप कमी किमतीमध्ये विकलं जातं, त्या तुलनेत शहरी भागामध्ये खूप जास्त प्राइस पण म्हणजे दिली जाते बुवा. तर आमच्या तिकडे तरी पर्सनली पन्नास रुपयालाच विकल्या जातं. मी स्वतः पण नाही विकत आहे, त्यामुळे तुम्ही मला बऱ्याच वेळेस प्राईस विचारता, पण मी विकत नाही, त्यामुळे तुम्हाला प्राईस पण नाही सांगू शकत. तुम्हाला कपडा किती लागला किंवा तुम्ही झीप रनर याचा खर्च काढायचा, तुमची मेहनत असं काढून तुम्हाला वीस तीस रुपये सुरुवातीला नफा राहिला तरी चालेल, अशा पद्धतीने तुम्ही विक्री करू शकता. आणि जास्तीत जास्त तुम्हाला म्हणजे चाळीस पन्नास रुपये जरी नफा राहिला एका बॅगीमागे तरी पण चालेल, अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करायचं सुरुवातीला. ही पण एक स्लिंग बॅग आहे, ही पण एका ताईंची रिक्वेस्ट होती की एक दीड वर्षाच्या मुलीसाठी स्लिंग बॅग बनवून दाखव म्हणून, त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवलेला आहे. याला आपण झिपर एक मागच्या साईडने झिपर पॉकेट दिलेलं आहे आणि पुढच्या साईडने एक म्हणजे टोटल टू पॉकेटची बनवलेली आहे. बघा खूप सुंदर आहे, पर्सनली म्हणजे मला तरी खूप आवडलेली आहे, कारण की इतक्या छोट्या छोट्या मुलींना ना अशा पर्स खूप छान दिसतात आणि कपडा पण जास्त लागत नाही आणि शिवायला पण अगदी सोपी आहे. तुम्ही नक्की नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर हे एक मोबाईल पाऊच आहे आणि याच्यामध्ये वेलक्रू कसे लावायचे ते मी तुम्हाला अतिशय सुंदर हळू आणि शांतपणे दाखवलेलं आहे, कारण की मला एका ताईंची कमेंट आली होती वेलक्रू कसे लावायचे ते शांतपणे हळू दाखव म्हणून. तर हे वेलक्रू लावताना पण अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. हे मोबाईल पाऊच सिंगल कापडापासूनच बनवलेलं आहे. त्यानंतर पुन्हा हे पण एक मोबाईल पाऊच आहे आणि एक वेगळ्या साईजमध्ये आहे, वेगळ्या आकारामध्ये आहे. याची पण कटिंग स्टिचिंग आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर हे रोटी रुमाल म्हणू शकता किंवा रोटी कवर, कारण की आपण ऑनलाईन बघा अशा पद्धतीचे रोटी रुमाल बघतो, तर ते तुम्ही ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा घरच्या घरी बनवू शकता. आणि रोटी रुमाल म्हणा किंवा रोटी कवरचे मी खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तुम्ही प्रवासामध्ये पण वापरू शकता आणि टोपल्यामध्ये ठेवण्यासाठी पण अशा रोटी रुमालचा वापर करू शकता. त्यानंतर ही एक बॅग आहे बघा, ही पण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि अशा बॅगी लवकर विकल्या जातात आणि वापरात पण येतात, कारण की झटपट पण शिवून तयार होतात आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये पण तुम्ही बनवू शकता जशी तुमची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार. आणि वरच्या साईडने पण बघा एक झिपर पॉकेट दिलेलं आहे आणि ही पण मी ब्लाऊज पीस पासूनच बनवलेली आहे.
त्यानंतर ही पण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, म्हणजे रिक्वेस्ट जशी आहे त्यातनं तुमच्या कमेंट, खरं तर मी तुमच्या कमेंटवरतीच व्हिडिओ बनवत असते, म्हणजे ज्या ज्या तुम्हाला बनवायचं असेल ते ते तुम्ही कमेंट करता, मग मी मला जसं जसं वेळ मिळेल तसं त्यावरती व्हिडिओ बनवत असते. आता रेखाताईंची अशी कमेंट होती की मी एक बॉटलवाली दाखवली होती, तर त्यांचं म्हणणं होतं दोन बॉटल बसतील अशा पद्धतीची बॅग दाखव, तर मी त्यासाठी ही विदाऊट झिपची बॅग आहे ती बनवून दाखवलेली आहे आणि ही पण एका सिंगल कापडापासून बनवलेली आहे. त्यानंतर ही पण एक बॅग आहे ना, ही पण आपण सिंगल कापडापासून आणि मोठ्या साईजमध्ये आहे, फक्त एकच सिंगल पॉकेट आहे, याला जास्त नाही पण साईज मोठी आहे आणि तुम्ही प्रवासामध्ये वगैरे पण घेऊन जाऊ शकता. वयस्कर महिलांसाठी म्हणजे त्या अशाच बॅगी वापरतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच बनवू शकता, विक्री करण्यासाठी पण बनवू शकता. त्यानंतर ही ग्रोसरीज किराणा सामान वगैरे आणण्यासाठी बघा, आणि हिला डबल डिपार्टमेंट आहे, म्हणजे इथे पण एक आहे आणि इकडे पण एक आहे, म्हणजे अशी दोन डिपार्टमेंट असलेली ही बॅग आहे. त्याचबरोबर मी आठ पॉकेटवाली पण आठवडी बाजारासाठी पिशवी दाखवलेली आहे, ती पण रिक्वेस्ट होती म्हणूनच दाखवलेली होती. त्यानंतर बघा ही एकदम छोटूसी छोट्याशा कापडापासून बनवलेली आहे. ह्या कापडापासून म्हणजे या साडीपासून मी ते टेबलसाठी पडदा शिवला होता, मग त्यातूनच साडीचा जो पदर उरलेला होता ना त्याच्यापासून ही बॅग बनवलेली आहे. खूप सुंदर सावकाश याची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. त्यानंतर हे तुलसीसाठी वस्त्र कसे शिवायचे म्हणून मला रिक्वेस्ट आली होती, एका ताईंची कमेंट आली होती, मग तुलसी वस्त्र पण मी बनवून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर एक विठ्ठल रुक्माईसाठी वस्त्र कसं बनवायचं ते पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, ती पण रिक्वेस्ट होती, कारण की ह्याच कापडापासून बनवली म्हणून ते माझ्या आत्ता लक्षात आलं. त्यानंतर बघा या अशा पद्धतीच्या कापडी पिशव्या बनवलेल्या आहे फ्रीजमध्ये भाजीपाला वगैरे ठेवण्यासाठी. बघा म्हणजे आपण ऑनलाईन बघतो ना ॲमेझॉनवरती मिशोवरती, त्याच पद्धतीचे आहे. तुम्ही घरच्या घरी कोणत्याही कॉटनच्या कापडापासून बनवू शकता. इथे नेटचा कपडा वापरलेला आहे, याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर हे मला वाटतं मी कालच व्हिडिओ दाखवलेला आहे बघा, हा टच बटन लावलेला आहे इथे आणि हे पण आपण डॉक्युमेंट्स पाऊच म्हणून बनवलेलं आहे. याच्यामध्ये मी आठ पॉकेटवाला पण दाखवलं होतं, आता हे चार पॉकेटवाला आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करत असते आणि वेगवेगळ्या डिझाईन युनिक आणि डिफरंट टाईपमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतच असते. आणि बघा इथे पण आपण साड्यांचा लेसचा वापर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत चला आणि तुम्हाला याच्यामधले कोणती जास्त बॅग आवडलीत ना ते पण सांगा. आता त्यानंतर ही रेक्झिनच्या कापडापासून बनवलेली आहे आणि ही थ्री झिपरची स्लिंग बॅग आहे. बघा हिला टोटल असे थ्री पॉकेट आहे, साईडला पण दोन आहेत आणि मध्यभागी एक असे थ्री पॉकेट आणि ही थ्री झिप कशी लावली कापडाला ते पण मी तुम्हाला खूप सुंदर सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. आणि एकदम रेडीमेड स्टाईल असा हिचा लुक आलेला आहे बघा या पद्धतीने. आता याच्यामध्ये पण काही सामान नाही ठेवलेलं, त्याच्यामुळे तिचा शेप तसा दिसत आहे. त्यानंतर बघा ही पण रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. मी म्हणजे धागे ठेवण्यासाठी जे ऑर्गनायझर दाखवलं होतं या अगोदरात ते मी घेऊन नाही बसले, समोरच ठेवले शिलाई मशीनच्या, त्यात मी झिपरचं दाखवलं होतं. आता हे विदाऊट झिपवाला दाखवा म्हणून पण रिक्वेस्ट आली होती, तर मी विदाऊट झिपवाला पण ऑर्गनायझर आहे ते बनवून दाखवलेलं आहे. त्यानंतर हे पण एक रेक्झिनच्या कापडापासूनच बनवलेलं पाऊच आहे आणि असे पाऊच प्रत्येक लेडीजच्या उपयोगी येणारे असतात. हे डबल झिपरचं आहे आणि म्हणजे महागडे घेण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या हाताने घरच्या घरी साधं कापड असलं ना तरी बनवले तरी पण चालतात.
त्यानंतर हे बघा, योगा मॅट बॅग आहे ना, ती मी बनवून दाखवलेली आहे. तुम्ही खांद्याला पण कॅरी करू शकता आणि याच्यामध्ये योगा मॅट पण दाखवलेली आहे आणि ही योगा मॅटची बॅग कशी बनवायची ते पण दाखवलेलं आहे. आणि योगा मॅट कशी म्हणजे ही मी आपलं जुनी पुराणी फाटलेली चटई होती ना, मग तिच्यापासून मी एक बस्कर बनवलं होतं. अगोदर पण एक व्हिडिओ बनवला होता आणि मग त्यातलीच अर्धी चटई राहिलेली होती शिल्लक, तर मग तिचाच रियूज करून मी ती योगा मॅट बनवली होती. आणि ही बनवायला मला प्रचंड मेहनत लागली होती, कारण की प्रत्येकच व्हिडिओ बनवायला खूप खूप मेहनत असते. दिसतरी व्हिडिओ तुम्हाला दिसतात दहा ते पंधरा मिनिटाचे, पण त्याच्या मागे प्रचंड मेहनत असते. सात सात आठ आठ तास लागतात एक एक व्हिडिओ बनवायला, कारण की कटिंग स्टिचिंग करणं, व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं खूप वेळ जातो त्या गोष्टीमध्ये. आणि घरातलं काम बघूनच मी हे करत असते आणि एक रोज एक व्हिडिओ नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत असते. कधीतरी आठ दिवसातून दहा दिवसातून एखादी सुट्टी होती माझी, नाहीतर मी रेग्युलरली व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतच असते, प्रामाणिकपणे प्रयत्न करत असते. आणि बघा ही अशा पद्धतीची ना चटईचा रियूज करून बनवलेली योगा मॅट आहे. बघा अशा पद्धतीने, म्हणजे शाळेत मुलांना योगा वगैरे करायला लावतात ना, योगा दिन असतो त्यावेळेस, तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांसाठी अशा पद्धतीची योगा मॅट आहे ती नक्कीच बनवू शकता. बघा कोणत्याही कपड्यांपासून तुम्ही बनवू शकता आणि त्याची बॅग पण दाखवलेली आहे. त्यानंतर बघा ही एक प्रवासी बॅग आहे आणि ही फक्त दोन चौकोनी कापडापासून बनवलेली आहे आणि खूप सुंदर आहे. आता याच्यामध्ये मी सामान नाही ठेवलेलं, त्याच्यामुळे तुम्हाला याचा शेप असा दिसत आहे. आणि आतमध्ये पण आपण याला एक पॉकेट दिलेलं आहे, म्हणजे तुमचं काही मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि हे बेडशीटचं कापड होतं, त्याच्यामुळे अगदी रेडीमेड स्टाईल असा त्याचा लुक आलेला आहे. बघा सामान ठेवल्यावरती याचा एकदम प्रॉपर शेप दिसतो. आता मी याच्यामध्ये काही सामानच ठेवलं नाही, कारण की खूप वेळ होता मग सगळं बॅगेमध्ये सामान भरून ठेवण्यात त्याच्यात खूप वेळ जातो. त्यानंतर बघा ही एक वेगळ्या पद्धतीची बॅग आहे, म्हणजे राऊंड शेपमध्ये आहे. हिचा पण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगच्या डिझाईन आहेत त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि याच्या ह्याच कापडामध्ये अजून एक बॅग होती, आता ती सध्या माझ्याकडे नाही दाखवायला. त्यानंतर बघा अशा पद्धतीने मी एक आहे ना ब्लाऊज कवर पण दाखवलेला आहे, साडी कवर पण दाखवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला कवरचे व्हिडिओ मिळून जातील, म्हणजे मिक्सर कवर, इस्त्री cover, cooler cover, fridge cover, washing machine cover. तुमच्या याच्यामध्ये भरपूर सारे ब्लाऊज तुम्ही ठेवू शकता. आणि ब्लँकेट कवर, जे जे तुम्हाला कवरचे व्हिडिओ बनवायचे असतील ना ते ते तुम्ही सर्च करून बघू शकता, कारण की सगळेच आता मी दाखवायला माझ्याकडे असले तरी पण ते घेऊन बसलेले नाही मी. आणि तुम्हाला जे जे पाहिजे असेल कटिंग स्टिचिंग ते तुम्ही नक्की सर्च करून पण बघू शकता. आणि त्यानंतर मैत्रिणींनो ही जी तुम्ही मोठ्या साईजची ट्रॅव्हल बॅग बघत आहात ना, ही मी पॅन्ट पीसचा वापर करून बनवलेली आहे.
इथे एक पॉकेट आहे याला आणि हे एक, आणि याच्या आतमध्ये पण एक बॉटमच्या साईडला आहे, चोर कप्पा म्हणू शकता. अगदी जशी विकत भेटते ना तशीच आहे. आणि याच्यामध्ये मी गोणीचा वापर केला आहे. बरेच ताई विचारतात मला गोणी कुठे भेटते, तर म्हणजे धान्य गल्ली असते त्यांच्याकडे गव्हाच्या तांदळाची एमटी गोणी असतात, त्या दहा दहा रुपयाला आपल्याला भेटतात विकत. मी पण विकतच आणत असते, घरातले संपल्यावरती विकतच घ्यावं लागतात. आणि कापडं पण आहे ना, तुम्ही घरातले पॅन्ट पीस, शर्ट पीस कोणताही कापड घेऊ शकता. आणि बघा अगदी रेडीमेड स्टाईल अशा पद्धतीची प्रवासी बॅग आहे, ती मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. ज्या ताईंनी नसेल बघितली ते नक्की बघा. त्यानंतर हे एक मी टिफिन बॅग म्हणून दाखवली होती, पण आता याच्यामध्ये मी माझंच सामान ठेवलेलं आहे. म्हणजे जे जे आपले मला कापडं वगैरे जे लागतात ना, ब्लाऊज पीसचे तुकडे वगैरे, ते म्हणजे मी सांगते ना, मी यातले भरूच बरेच content आहे ना ते मी स्वतःच वापरत असते. स्टोरेज बॅग वगैरे त्याच्यामध्ये पण मी भरपूर लॉन्ड्री बॅग आहेत ना, त्याच्यामध्ये मी सारे माझे कामाचेच कपडे म्हणजे कटिंग स्टिचिंगला लागणारे कपडे ना तेच बरोबर ठेवलेले. आता ते पण मी इथे घेऊन बसले नाही दाखवायला. त्यानंतर बघा हे मी बांगड्या ठेवण्यासाठी पाऊच दाखवला होता. आता याच्यामध्ये पण मी माझं सामान ठेवलेलं आहे. म्हणजे ज्या गोण्यांचे छोटे छोटे तुकडे उरतात ना ते पण म्हणजे अशा पद्धतीचे असतात. मग ते बेल्टसाठी मला कधीतरी वापरात येऊ शकतात. मग मी ते असेच एका एकात एक एकात एक ठेवलेले असते. असे जे मटेरियल लागणार असतं मला, थोडे छोटे मोठे तुकडे, झीप थोडीशी शिल्लक राहिली तर ते पण मी अशा पद्धतीने या पाऊचमध्ये भरून ठेवलेलं आहे. जसं मला वापर करता येईल तसं मी करत असते. त्यानंतर हे रोटी कवर म्हणून मी दाखवलेलं आहे. हे खूप आधी दाखवलेलं आहे, मला वाटतं हे जवळजवळ एक वर्षापूर्वी दाखवलेलं असेल. आणि याच्यामध्ये पण मी माझेच कप म्हणजे कामाचे जे मला लागणारे कपडे आहेत ना व्हिडिओ बनवण्यासाठी वगैरे, ते अस्तर वगैरे ते याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तुम्ही याचा वेगवेगळ्या प्रकारे तुमच्या सोयीनुसार वापर करू शकता असं मी सांगत असते आणि मी माझ्या सोयीनुसार वापर करत असते. त्यानंतर बघा हे एक मेकअप पाऊच म्हणून दाखवलेलं होतं आणि याच्यामध्ये ना कडेकडेला दहा ते दहा ते अकरा पॉकेट दिलेले आहेत. आता याच्यामध्ये मी माझं सामानच भरून ठेवलेलं आहे. आणि याची ओपनिंग पण बघा खूप मोठी अशी वाईड ओपनिंग आहे. आणि कडेकडेला आहे ना ही इकडे पण आपण पॉकेट दिलेले आहेत इथे, म्हणजे असे तुमचे नेल पेंट वगैरे जे मेकअपचं सामान ठेवायचं असेल ना प्रवासामध्ये वगैरे लागण्यासाठी नेण्यासाठी पण तुम्ही ह्याच्या पाव मेकअप पाऊच आहे ना याचा वापर करू शकता. आणि मी याच्या प्रमाणापेक्षा जास्त सामान भरून ठेवलेलं आहे. याच्यात जेवढी कॅपॅसिटी नाही तेवढे मी भरले, कारण की कुठं ठेवा आणि कुठं नाही हाच मला प्रश्न पडतो. मी छोटा छोटा तुकडा पण फेकून देत नाही लवकर, कारण की असं वाटतं कधी ना कधी ते आपल्या उपयोगात येईन, त्यामुळं ते ठेवूनच जपू जपूच ठेवत असते मी. आणि घरातले पण म्हणते तिच्या उपयोगाला येईन, हे जाळायला वगैरे घेऊ नका, नाही तर ती बडबड करीन, त्याच्यामुळे ते विचारूनच घेतात तुला पाहिजे का, तुझ्या कामाचं आहे का, तरच मग ते चूल पेटण्यासाठी वगैरे घेतात ती छोटी कतरणं वगैरे जे शिलाईतून उरतात ते. त्यानंतर बघा हे एक टिफिन बॅग म्हणूनच दाखवली होती, ही पण मला वाटतं एक दीड वर्षापूर्वीच दाखवली असेल. आणि याच्यामध्ये पण मी माझं सामान ठेवलेलं आहे, म्हणजे असे लेस वगैरे जे असतात ना ते ठेवण्यासाठी अशा पद्धतीचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापर करू शकता. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर ही एक रिक्वेस्ट होती मला बघा, तर आता मला माहीत नाही कसं दिसतंय, मी बसून दाखवत आहे. तर घरच्या घरी ऑर्गनायझर कसं बनवायचं कपडे ठेवण्यासाठी ते मी दाखवलेलं आहे बघा. आणि इथे मी बांगडीचा वापर केलेला आहे आणि इथे एक पॉकेट आहे, इथे एक आहे आणि इथे एक, म्हणजे जे जे जर तुम्ही रेंटच्या घरामध्ये वगैरे राहत असाल तर तुम्हाला कपाट नसेल कपडे ठेवायला, जर जागा पुरत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचं ऑर्गनायझर आहे ना ते बनवू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवले आहे. मला पण रिक्वेस्ट होती, कारण की मी या अगोदर एक वर्षापूर्वी ना एक कपडे ठेवण्यासाठी जुगाड दाखवला होता, तर त्याच व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती की याच्यातच दोन तीन कप्पे असणार दाखवा म्हणून, त्यासाठी मी हे बनवलेलं आहे. आणि हे पुठ्ठे तुम्ही ना काढून येतो पुन्हा पुन्हा वापरू शकता, फक्त एका साडीच्या तुकड्यापासून आणि इथं पण साडीच्याच कापडापासून बनवलेलं आहे, काहीच खर्च नाही, एकही रुपया खर्च न करता बनवलेला आहे बघा. आणि खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्ही हे फोल्ड करून प्रवासामध्ये जेव्हा तुम्ही शिफ्टिंग वगैरे करताना तेव्हा पण ठेवू शकता गाडीमध्ये, जेव्हा म्हणजे रेंटच्या घरामध्ये राहत असाल तर. त्यानंतर त्याच त्याचमध्येच बघा अशा पद्धतीचं एक आहे ना क्लॉथ ऑर्गनायझरच म्हणू शकता. आता इथे बांगडी लावलेली होती मी, पण ती मेटलची बांगडी तुटून गेली, त्याच्यामुळे मजबूत बांगडी लावा. याला मी कशा दोन बांगड्या लावलेल्या आहेत आणि इथली बांगडी ती टांगून टांगूनच गेली. आता याला पण मला वाटतं एक वर्ष तरी झालं असेल. आणि हे सॉक्स ऑर्गनायझर आहे ना ते बनवून दाखवलेलं आहे मी बघा. आणि याच्यामध्येच एक मोठ्या साईजमध्ये मी कपडे ठेवण्यासाठी एक जुगाड दाखवला होता तो पण तो. तर I hope मैत्रिणींनो व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, खरंच खरंच त्याबद्दल खूप खूप मनापासून माफी मागते, कारण की एवढं सगळं दाखवायचं होतं त्यामुळे व्हिडिओ मोठा होणारच होता. तरी पण मी यातले बरेचसे मी बनवलेले, अजून मी ते स्टोरेज बॅग पण नाही घेऊन बसले, माझ्याच लक्षात राहत नाही काय काय घेऊन बसू, कुठं कुठं ठेवलेलं असतं मी, कुठं कपाटात, कुठं इकडं तिकडं, ते सगळीकडे शोधत बसावं लागतं दाखवायचं असल्यावर. आणि मग ते जेवढे घेऊन बसले तेवढे दाखवते आणि जेवढे राहिले तेवढे मग नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. तर मैत्रिणींनो तुम्हाला नक्कीच यातला कोणती तरी बॅग आवडली असेल आणि कोणती आवडली आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडले असतील व्हिडिओ हे content युजफुल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि पुन्हा एकदा तुमचे मी खूप मनापासून आभार मानते, तुमचे प्रेम आशीर्वाद, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि माझं काही चुकत असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगत चला, काही सजेशन सजेशन असेल तुमचे तर ते पण देत चला. आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कोणते बघायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये नक्की विचारत जा.